श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. मग या गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. मग ती कोणती वस्तू आहे, तसेच हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कधी कधी काय होतं, आपण एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, तरी देखील बघा आपल्या हाती यश येत नाही. कोणतंही काम करायला सुरुवात केली तर ते कधीच निर्विघ्नपणे पार पडणार नाही. हे जे आपल्या जीवनामध्ये सततचे येणारे अडथळे आहेत, हेच अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. मग आता बघा, हा जो उपाय आहे तर संध्याकाळी करायचा आहे. अगदी तुम्ही 8-9 वाजेपर्यंत केला तरी देखील चालेल, असं काही नाही. मग देवघरासमोरच समजा आपण जवळपासच देवघराच्या शेजारीच आपण पूजा मांडणी करतो किंवा मग जिथे पूजा मांडली तिथे जरी समजा तुम्ही हा उपाय करायला एक आसन घेऊन बसलात तरी देखील चालेल. आता बघा, आपल्याला हा जो कापूर आहे त्यासाठी एक डिश घ्यायची. डिशमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, एक मूठभर अक्षदा घ्या. त्यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 5 वड्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा, अखंड फुलांच्या 2 लवंगा, हिरवी वेलची 2 आणि एक दालचिनीचा तुकडा देखील घ्यायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला जिथे पूजा मांडली आहे तिथे प्रज्वलित करायचं आहे. आणि बघा, श्री महालक्ष्मीचा गायत्री मंत्र जो आहे, ओम श्री महालक्ष्मीच विघ्नहे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, किंवा मग माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे बघा, ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः, या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता तिथेच बसून 11 वेळा तुम्ही हा मंत्र म्हणा. आता आपण जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. पूर्ण घरभर हा कापूर, हे साहित्य सगळं आपल्याला घेऊन त्या डिशमधलं आपल्या प्रत्येक खोली न खोलीमध्ये फिरायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तो उपाय करत असताना आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो उघडा ठेवा, तसेच खिडक्या देखील उघड्या ठेवा. म्हणजे बघा, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी येईल. तसेच धनाची देवी माता लक्ष्मी देखील सायंकाळच्या वेळी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. अगदी नित्यनियमानं आज तर गुरुवारचं व्रतच आहे, पण दररोज देखील माता लक्ष्मी आपल्या घरी 7 वेळा येते. त्यामुळे बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तसेच त्यानंतर आता हा आपण पूर्ण घरभर कापूर फिरवल्यानंतर आपला जो घराचा मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे, त्याच्या बाहेर आपल्याला हा जो कापूर लवंग आपण प्रज्वलित केलेला आहे ते आपल्याला तिथे ठेवून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला समजा कोणताच मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून द्या किंवा मग महालक्ष्मी अष्टकमचं पठण जरी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं आणि ही सेवा केली तरी देखील चालेल. अगदी आता आज गुरुवारचं व्रत प्रत्येक महिलेला हे व्रत असतंच. मग तुम्ही जरी समजा तुमचं व्रत, सगळी व्रताची कहाणी आरती करून झाली, अगदी तुम्ही जेवण जरी केलं, उपवास जरी सोडला आणि त्यानंतर जरी ही सेवा केली तरी देखील चालेल. पण न चुकता हा उपाय करा. बघा, माता लक्ष्मीला लवंग, हिरवी वेलची, कापूर इतकं प्रिय आहे की आपल्या घरामध्ये, आता बघा, घरामध्ये माता लक्ष्मी आली म्हणजे आपल्या घरातील दारिद्र्यच गेलं म्हणायचं. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो आज वेळात वेळ काढून नक्की करायचा आहे. तसेच कोणताही मंत्र, महालक्ष्मी अष्टकम पठण करणं नाही झालं तरी बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी पाठोपाठ आलेलीच असते. म्हणून साधं जरी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण केलं तरी देखील माता लक्ष्मीची सेवा केल्यासारखंच आहे. जरी समजा ज्याला कोणाला समजा कोणते मंत्रही नाही लावता आले, असं देखील अजूनही व्यक्ती आहेत की त्यांच्याकडे खरंच मोबाईल नाही आहेत, ते लावू शकत नाहीत, कोणतेच मंत्र नाहीत ऐकू शकत, तर त्यांच्यासाठी बघा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण केलं तरी देखील चालेल किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.